नमस्कार मंडळी, बघा आम्ही चाललो आहोत आता बीडहून Namlgaoला पायी पायी, कारण खूप चतुर्थीला आम्ही पायी पायी जातो. ganpatiचा आम्हाला खूप वेड आहे, ganpatiचा मंदिरमध्ये आम्ही तर म्हणजे बऱ्याच चतुर्थीला जातो. तर असं खूप वेळेस मनात येतं की आपण पायी पायी जावं, येतो आम्ही पायी पायी, मी माझी फ्रेंड्स वगैरे आम्ही खूप वेळेस ग्रुप करून येतो. आणि खूप लांब अंतर आहे, जवळजवळ आम्हाला तीन चार तास तरी लागतात चालत जायला, पण तरी पण आम्ही जातो आणि आम्हाला खूप आवडतं बीडहून Namlgaoला पायी पायी जायला. तर आणि खूप छान दैवत आहे आपल्या आशापुरा ganpati आहे तिथे. तर आता जाता जाता आम्ही थोडंसं थकलो होतो म्हणून मध्ये रस प्यायला थांबलो. बघा आम्ही रस पितोय आणि आता परत आमचा पुढचा प्रवास चालू. तुम्हाला दाखवेल मध्ये आम्ही कुठे कुठे थांबतो ते. कधी कधी नॉनस्टॉप जातो, कधी कधी खूप कंटाळा आला. आज एक तर उशिरा निघालो आम्ही, जात असतो कधी सकाळी सहा वाजता जातो, पण आज कसं बीड जिल्हा बंदच ऐकलं होतं, कारण जरांगे पाटील यांच्यामुळे त्यांची तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे जिल्हा बंद ठेवला असं आम्ही ऐकलं होतं. म्हणून मग निघायचं का नाही निघायचं का नाही हा विचार करत करत आम्ही ॲटलिस्ट बारा नंतर निघालो, की ऊन होतं वगैरे, तरी पण म्हणलं चालेल की जातो तर एकदा जाऊन येऊयात, कारण खूप वेळेस आम्ही येतो चतुर्थीला. तर वारी समजा आमची चतुर्थीची. तर वातावरण पाहिलं, बरंच गाड्या वगैरे पण चालू होत्या, म्हणून म्हणलं चला. आम्हाला सकाळी वाटलं की सगळंच बंद आहे म्हणून ॲटो भेटणार नाही किंवा काही भेटणार नाही. गाड्या आहेत आपल्या घरच्या पण, किंवा आम्ही पण स्कूटी वगैरे पण त्याच्यावर पण जातो, पण भावना असल्यामुळे बरेचदा पायी पायी जातो आणि त्याचे आम्हाला अनुभव पण खूप आले आहेत. त्याच्यामुळे आम्ही म्हणलं चला आज बारा जरी वाजले तरी जाऊ. तर आज ऊन पण आहे, त्याच्यामुळे आम्ही आज तर खूप जास्त म्हणजे रिलॅक्स निघालो आणि म्हणलं मध्ये मध्ये थांबलो तरी चालेल. तर आता आम्ही इथे मध्ये रसवंती आहे इथं एक छान, तर तिथे थांबलो, रस वगैरे घेऊन परत.
आणि हे पहा आता या रसवंतीगृहामध्ये ना लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप वस्तू ठेवलेल्या होत्या. आता या स्लाइड्स आहेत, मुलं किती आनंदाने खेळत होते बघा, कारण मुलांना पण बाहेर आल्यावर असं पाहिजे ना की आपला पण टाइम चांगला जावा, कारण आपल्या इकडे ना असं मुलांसाठी खेळण्यासाठी स्पेशली मोठे मोठे गार्डन्स वगैरे काही नाही आहे. त्याच्यामुळे अशा छोट्या छोट्या ठिकाणी गेल्यावर अशा ज्या मुलांच्या खेळण्या असतात त्याच्यामध्येच मुलं खूप खुश होऊन जातात आणि त्यांचा टाइम एवढा मस्त जातो की त्या मुलांना पण वाटावं की मम्मी पप्पांनी रोज रसवंतीगृहामध्ये आलं पाहिजे आणि आम्हाला खेळायला भेटायला पाहिजे. त्याच्यामुळे मुलं पण मागं लाग लागत असतील की चला आपण तिथे जाऊया म्हणून. तर बघा तुम्ही किती छान असं मस्त वातावरण वाटत होतं. आणि हे काका पण आहे ना एवढं छान ऊसाचा रस तयार करून देत होते, फ्रेश फ्रेश ताजा ताजा. मला वाटतं ते दुसरे आपण जे रस घेतो आयते घेतो, जे काही आहे मी आता नाव नाही घेते, पण कोल्ड्रिंक्स जे काही आपण घेतो त्याच्यापेक्षा तर आपल्याला ऊसाचा रस असा फ्रेश घेतलेला कधी पण चांगला आणि त्याच्यामध्ये एनर्जी येते. परत जे फ्रेशनेस असतो की ताजा रस बनवलेला असतो तो आपण डायरेक्टली आपलं इंडियन ज्यूस म्हणू तर ते सगळ्यात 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 बेस्ट आहे असं मला वाटतं. आपण कोल्ड्रिंक्स न घेता ऊसाचा रस हा कायम घेतला पाहिजे. आणि हे मुलं बघा आता आहे ना, तो झोका पण होता, आम्हाला पण वाटत होतं की ह्या झोक्यावर बसून मस्त दोन चार झोके घ्यावे, पण ते मुलं काही उठत नव्हते. कारण म्हणलं जाऊ द्या मग आता मुलांसाठी आपण काही आहे ना, कारण मुलांचे हसरे चेहरे पाहिल्यावर तो आनंद जो आपल्याला भेटतो ना तो आपल्याला बाकी कुठेही भेटत नाही. ते मुलं कुणाचेही असो किंवा काही असो, मुलं म्हणजे देवासारखे फुलं असतात. त्या मुलांसाठी बघा आता इथे ना हे जे zig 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 round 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 होतं ना, ते पण असं वाटत होतं की बापरे आपण पण लहान असतो तर. आणि आपलं जे लहानपण होतं ना ते पण खरंच आपल्या आईवडिलांनी आपल्याला त्यावेळेसचं सुख हे खूप दिलेलं आहे. आपण मी जर आता आईवडिलांना आठवलं तर असं वाटतं बापरे की ते दिवस परत नाही येणार आहे. पण हे ह्या मुलांकडे पाहून आपल्याला मनाला खूप असं समाधान वाटतं.
छान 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 छान.
आणि प्रत्येकाच्या मनात असतं ना की आपण पण लहान असतो तर, आपण पण लहान असतो तर, आणि आपण त्या मुलांमध्येच आपलं बालपण शोधत असतो. तर असं छान वातावरण वाटत होतं. आणि थँकफुल की या रसवाल्यांना सुद्धा की माऊली रसवाले आहे, रसवंतीगृह आहे, यांनी मुलांसाठी पण असं योजना केलेल्या आहेत आणि मुलांचा टाईम चांगला जावा आणि आपलं काम पण छान व्हावं. आणि निसर्गरम्य वातावरणात आलेली फॅमिली हे दोन मिनटं तरी असं मस्त मस्तपैकी असं शांत त्यांचा चांगला टाईम असं खूप छान त्यांनी केलेलं होतं.
बोर्डच नाहीये. अगो बघ ना, गेवराई तर फक्त सव्वीसच किलोमीटर आहे इथून.
आता आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला.
आता इथपर्यंत आलो, जायचं थोडं पायी पायी.
नको नको नको.
जवळ आहे ना गेवराई, सव्वीस किलोमीटरच आहे.
नाही नाही, माझ्या पाय चांगलं मला चांगलं मी नसणार आहे, रस्त्यावर बसणार आहे.
हा,
नको नको.
आणि तिथून औरंगाबादला किती राहिलं? फक्त एकशे सोळा किलोमीटर. थोडं जाऊ ना पायी पायी. अगं किती काय बघ ना, थोडंसंच राहिलंय आता. गेवराई किती? सव्वीस. आणि औरंगाबाद किती? एकशे सोळा.
अजिबात
धुळे दोनशे सत्तरच आहे.
नको. तुझी तू जा तिकडं.
आता चाललो पायी पायी तर जाऊत ना पुढं.
नको नको नको, तू जा.
चला चल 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 म्हणते तर. अगं चल, तिथपर्यंत नाही जायचं, चल Namlgav तर येशील ना, चल Namlgav पर्यंत, तिथपर्यंत नको येऊ.
आता आलो होतो आम्ही Namlgav फाट्याजवळ, कारण इथपर्यंत येऊस तोपर्यंत आज आम्ही खूप थकून गेलो होतो. खूप जास्त प्रवास झाला असं वाटत होतं. आणि थोडंसं पुढे आलो की लगेच पावसाचा पण इथं अंदाज दिसत होता की असे एकदम पाऊस आभाळ भरून आलं होतं. मग लागलंच आम्हाला मध्ये पाऊस, तर त्याच्यामुळे आम्ही तिथे एका दुकानावर थांबलो. तर दुकानावर थांबल्यामुळे पण असं वाटलं की थोडा वेळ अजून थांबावं लागतं का काय, कारण पावसाचं असं खूपच जास्त वातावरण झालं होतं. तर पण थोडासा लवकर पाऊस कमी झाला. मग आम्ही आलो तो चालत चालत परत मंदिरापर्यंत. आज अक्षरशः असं वाटलं होतं की खूप वेळ गेला आपल्याला, कारण आज आम्ही खूप रिलॅक्स आलो होतो. आणि बघा आता हे गंध पण मी लावते ना, मला एवढं छान वाटतं, मला खूप आवडतं असं मंदिरात गेल्यावर हा जो गंध असतो तो लावायला. आणि हे लहान लहान लेकरं बघा ना, म्हणजे कष्ट करतातच ना शेवटी, की काही ना काही काम करतायत, तर ती त्यांची कला आहे. नंतर आम्ही घेतले पानं फुलं देवासाठी. आणि लवकरच असं वाटत होतं की आता लवकर दर्शन व्हावं. आणि चतुर्थीला आम्ही आम्ही उशिरा गेल्यामुळे जरा गर्दी पण नव्हती, कारण सकाळी सकाळी तिथे खूप गर्दी असते. तर असं वाटत होतं की आपण व्यवस्थित टाईमवर आलो, निदान गर्दी तरी नाही आहे. कारण एवढं चालून आल्यावर पाय जास्त असे दुखतात ना खूप, आणि तेवढं परत लाईनमध्ये उभं राहायचं म्हणल्यावर ते खूप जास्त असं पाय दुखल्यासारखं होतात किंवा काही. पण आज अजिबात गर्दी नव्हती, त्याच्यामुळे जरा बरं वाटलं की लवकर दर्शन होईल म्हणून. कारण एवढं फार बीडपासून चालत यायचं चालत यायचं खूप, जे लोकं चालत येत असेल त्यांना पण माहीत असेल की किती लांब आहे, आणि गाडीवर गेल्यावर पण माहीत पडतं की किती लांब आहे. आणि बघा आता ganpati बाप्पाला श्रीफळ वगैरे फोडून घ्यावं लागतं.
लावते इथं Namlgav ला.
आणि नंतर अशी गर्दी नसल्यामुळं आम्ही खूप रिलॅक्स होतो. मग मस्तपैकी आम्ही दर्शन केलं. आणि मंदिरात गेल्यावर पण असं वाटलं अरे वा, आल्या आल्याच दर्शन भेटलं आज तर. आणि थोडेसे गर्दी होती, जास्त काहीच नव्हती, कारण गेल्या गेल्या आम्हाला असं वाटलं की गेल्या गेल्याच आपल्याला ganpati बाप्पाचे दर्शन झाले, त्याच्यामुळं खूप समाधान वाटत होतं. आणि खरंच जे लोकं Namlgaoला जातात त्यांना माहिती आहे की Namlgaoला गेल्यानंतर आपल्याला किती समाधान वाटतं, ganpati बाप्पा आपल्याला किती प्रसन्न होतात. आणि खरोखरच दैवी शक्ती ही आपल्याकडे म्हणजे पाहिजे असं की आपल्या इंडियातला प्रत्येक माणूस हा भावना प्रधान आहे. तर त्याच्यामुळे बघा प्रत्येक मंदिर आज गजबजलेले असतात आणि देवांचं अस्तित्व हे कुणीच ना करू शकत नाही, कारण जी ऊर्जा सगळ्या जमिनीवर आहे ती देवांपासूनच आहे असं म्हणतो आपण. आणि दर्शन झाल्यानंतर आम्हाला एवढं छान वाटलं की एवढं लांब लांबून भाविक भक्त येतात दर्शन करण्यासाठी. आणि मंदिर जागोजागी मंदिर आहे, त्याच्यामुळं खरंच आपल्याही पुढच्या पिढीला असं भावनात्मक होण्याची गरज आहे. आणि मी म्हणते ना की मंदिर वगैरे जे असतात तिथं सकारात्मक ऊर्जा असते, तर तिथे आपण हमेशा जायला पण पाहिजे, कारण निगेटिव्हिटीचा तिथे काही संबंधच येत नाही, कारण देवाची शक्ती तिथे एवढी मोठी असते, खूप आहे. कारण आपल्यावर काय आहे, देवाचेच उपकार जास्त आहेत. मी म्हणते ना तिथे कुणीही असो, प्रत्येकजण देवाला मानणारा असतो. आज मी काय, अंबानी पण देवाला मानतात, हे तर सगळ्यालाच माहिती आहे. <laughs> ते तर जास्त मानतात, त्यांना जास्त देव प्रसन्न आहे. आपण हे मानतो ते आपल्या आता देव आपल्याला किती प्रसन्न आहे ते आपल्याला माहिती आहे ना. आणि बघा आता आमचे मस्तपैकी दर्शन झाले. दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो इकडे जवळच पेंडगाव आहे. पेंडगावला पण म्हणलं मारुती रायाचे दर्शन घ्यावेत आज, कारण शनिवार होता. तर तिथे पण आम्ही जाऊन मस्तपैकी दर्शन वगैरे घेतले. तिथे पण पावसामुळे जास्त गर्दी नव्हती, नाही तर शनिवारी तिथे प्रचंड गर्दी असते आणि आम्हाला उशीर झाला होता जायला, त्याच्यामुळं बहुतेक सगळी गर्दी ही कमी झालेली होती. तर असं गेला आमचा आजचा पूर्ण दिवस, मस्त गेला.